हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सन्माननीय पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे मी माझी म्हणणारच नाही तर आधी जनमानसाच्या प्रत्येकाच्या असलेले सन्माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्याचं काम जे कोणी करत असेल ते आमच्या युवा नेतृत्व आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पक्षाचे विरोधी ग्रामीण विधानसभेचे निवडणूक प्रमुख त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि राज्य विधानसभेमध्ये ज्यांचा अगदी कमी मताने पराभव झाला असे सन्मान्य पाटील त्याचप्रमाणे इतर जिल्हा परिषद सदस्य गणेश श्री तिथे सन्मानित चेअरमन त्याचप्रमाणे अनेक सरपंच उपसरपंच आणि क्षेत्रभूत प्रमुखांच्या सोबत आज माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे कारण ठाणे जिल्हा हा सर्व केंद्रबिंदू मानला जातो परंतु आज ही ठाणे जिल्हा संघाने बाळासाहेबांच्या विचाराने आणि संघटी तालुका असेल विगदित शहर असेल असेल मुरबाड असेल संपूर्ण ठाणे तालुक्यामधून आज देखील जे संख्येने लोक प्रवेश करते या ठिकाणी येत आहे आणि हा जिल्हा जो आहे हा जिल्हा आमचा स्थानिक धंदिर पुत्रांचा आणि आपल्या नेहमी सोबत नाही ना अशा प्रकारचा जिल्हा आहे दशरथ पाटील सर्व सरकारी निश्चितपणे आपल्या सोबत पक्ष बांधणीसाठी आणि येणाऱ्या सर्व निवडणुकांसाठी चांगल्या प्रकारचं काम करून त्या ठिकाणी आपला हात बळकट करण्याचं काम करतील अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचा प्रवेश करून आपण त्यांना स्वीकारल्याबद्दल आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हातून आज आपण सगळ्यांचा पक्षप्रट होतोय आणि साहेबांच्या वतीनं पक्ष मी फक्त एकच गोष्ट सांगेन साहेब मी मोठा शिवसैनिकच होतो पुन्हा मी माझ्या आहेत आणि अतिशय निश्चय या पडत्या काळामध्ये आम्ही सगळे ही तरुण पुढे इथे दिसतात तुम्हाला साथ देण्यासाठी म्हणून इथे आलेलो आणि ही साथ अखंड सदैव तुमच्यासोबत आम्ही येऊन इतकं या प्रसंगी सगळे धन्यवाद तुमच्या सर्वांच मातोश्रीमध्ये आणि शिवसेनेमध्ये स्वागत दसर की आता तुम्ही जे बोललात ते महत्वाचं आहे की पडत्या काळामध्ये पण काळ पडता असतो तेव्हा काळ चढता असतो म्हणजे पडलेला असतो आपण तर पडलेलं नाहीच आपल्या गद्दारी केली गेली तो चढतो आणि जो चढलेला असतो तो पडत असतो त्याच्यामुळे पडला आहे तो पडणार आणि त्याला पाडणार राज्यामध्ये कुटुंब समाजाला सुरुवात केली कोकण किनारपट्टी झाली आता मराठवाड्यात जाईल असं करत करत संपूर्ण महाराष्ट्रात एक चित्र नक्की बघतोय कि महाराष्ट्रामध्ये ह्या चोरबाजाराच्या विरुद्ध आणि गद्दारांचे विरुद्ध नुसता असंतोष नाही तर भयंकर भयंकर आहे भयंकरय आणि एका गोष्टीचं मला समाधान आहे की जसं की तुम्ही भारतीय जनता पक्षातून आला मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय की आता जे काय चाललेलं आहे गुंडा आणि थोडाफोडी तुम्ही जे काय तुमचं आयुष्य खर्ची घातलं ते याजसाठी केला होता आत्ता हाच म्हणून घातलं होतं का तुम्ही सगळं काय घरदार कुटुंब त्याच्यावरती निखारे ठेवून पक्षवाढीसाठी मेहनत केली आणि पक्ष वाढवल्यानंतर तुम्हाला केवळ सत्रांच्या उचाराला लावून तुमच्या डोक्यावरती हे बाजार भोंगे बसवले जात आहे हे तुम्हाला मान्य आहे काही तुमचं हिंदुत्व हे भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व आहे भाडोत्री हे भाडोत्री हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का कारण काल राष्ट्रवादीच्या बाबतीत निवडणूक आयोगाने निकाल तर तसं द्यायला पाहिजेच होता आणि तसा नसता दिला तर सुप्रीम कोर्टाने जो आतोडा आपल्या निकालाच्या वेळेस मारतील अशी मला खात्री आहे तो आत्ताच तरी मारला एकदा ना म्हणजे चोरच न्यायाधीश झाला अशी कुठेतरी बातमी वाचली चोरच न्यायाधीश झाला आणि त्या चोराने त्या काळामध्ये अनेक चोरांना चोरून दिलं पण हे खरी गोष्ट आज मी कुठेतरी वाचली चोरच न्यायाधीश झाला की त्याने खोटी कागदपत्र तयार करून न्यायाधीश झाला न्यायाधीश झाल्यानंतर त्याने अनेक चोरांना सोडून दिलं आणि नंतर कोर्ट सुट्टी होती होत आणि या सुट्टी काळामध्ये जाहीर झाला आणि नंतर कड झालं असं त्याला बोलवलं त्याने कबुली दिली की मी चोरांना सोडलं आणि काय माथू मातू चोराकडे सोडल्या पण त्याने बलात्कार दरोवणे कोण गीण केलं तर अशाला मी सोडले नाही तेवढी तरी नैतिकता त्या चोरात होती आता एवढी सुद्धा नैतिकता या भारतीय जनता पक्षात राहिलेली नाही आहे की आपल्या देशामध्ये तर इतर प्रादेशिक पक्ष इतर प्रदेशात मारतीलच राजकारणात हरवतीलच पण महाराष्ट्रामध्ये ही गीड मारण्याचं काम हे आपल्याला करावं लागतं आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळे जण माझ्यासोबत आलात तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि धन्यवाद तर देतोच पण भविष्य काळामध्ये तुम्हाला कधीही शिवसेनेत आता तुम्ही म्हणाला की शिवसेने परत आला तुम्हाला कोणालाही शिवसेनेत खाण्याचा पश्चाता होणार नाही मी बाई देतो खात्री देतो